शेतकऱ्यांचा अभ्यास दौरा आमदार राजेश बकाने यांच्या हस्ते शुभारंभ. देवळी तालुक्यातील 45 होतकरू प्रशिक्षणार्थींच्या वाहनास देवळी पुलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश बकाने यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून मार्गस्थ करण्यात आले. या अभ्यास दौऱ्यात अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा काळजीपूर्वक अभ्यास करून त्याचा अवलंब आपल्या शेती व्यवसायात करावा, स्वतःबरोबरच अन्य शेतकऱ्यांचीही उन्नती साध्य करावी, असे आवाहन याप्रसंगी आमदार राजेश बकाने यांनी केले. दुष्टचक्रात सापडलेल्या शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची जोड मिळावी, त्यांच्या उत्पन्नात वाढ व्हावी, यासाठी वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोईर यांच्या संकल्पनेतून शंकरराव तोटावार, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाने जिल्हा वार्षिक योजनेच्या नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत जिल्ह्यातून 200 शेतकऱ्यांचा अभ्यास दौरा कृषी विज्ञान केंद्र बारामती ते जैन हिल्स जळगाव येथे आयोजित करण्यात आला आहे. Yogesh Kamble, Sanwad Marathi live, Wardha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.